हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा आणखी एका नवीन रेसिपीसह स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचे आप्पे आणि त्यासोबत चवदार अशी खोबरे आणि शेंगदाण्याची चटणी. चला तर मग बघूया हे आप्पे आणि चटणी कशी बनवायचे ते. आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे. हे बघा, सर्वात अगोदर इथे आपल्याला या सर्व डाळी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. यानंतर यामध्ये डाळ बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे आणि यानंतर या डाळी साधारणतः 7 ते 8 तास आपल्याला भिजवून घ्यायच्या आहे. इथे मी ही डाळ सकाळी भिजत घातली होती. हे बघा, इथे आपल्या या डाळी छान अशा भिजलेल्या आहे. आता आपण त्या मिक्सर ग्राइंडरमधून बारीक अशा वाटून घेणार आहोत. या डाळी वाटण्यासाठी इथे मी थोडासा पाण्याचा वापरही केलेला आहे. हे बघा, इथे आपली डाळ वाटून झालेली आहे. आता आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ही डाळ मी थोडीशी जाडसरच अशी वाटलेली आहे. हे बघा, थोडीशी रवाळ अशी आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. इथे आता मी सर्व डाळ ही वाटून घेतलेली आहे. आता आपण ही छान अशी मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ एका मोठ्या भांड्यातच काढून ठेवायचे आहे, कारण की आंबवल्यानंतर हे पीठ फसफसून असे वर येते आणि त्यामुळे ते खाली सांडू शकते. यासाठी आपण मोठ्या भांड्याचा इथे वापर करणार आहोत. या पद्धतीने आपल्याला ते रात्रभर झाकून ठेवायचे आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा, हे पीठ कसे छान असे फुलून वर आलेले आहे. हे बघा, छान असे फर्मेंटेशन यामध्ये झालेले आहे. आता आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण काही पदार्थ टाकून घेणार आहोत, जसे की मीठ, हळद पावडर. यानंतर इथे मी लसूण, मिरची आणि अद्रक यांचा ठेचा तयार करून घेतला आहे, तोही आपण यामध्ये घालून घेऊया. यानंतर इथे आपण बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हेही यामध्ये टाकून घेणार आहोत.
तुम्ही हे आप्पे फक्त मिठाचेही बनवू शकता, पण या पद्धतीने कांदा टोमॅटो टाकल्यामुळे चवदार असे आपले आप्पे तयार होतात. आता हे आपण छान असे मिक्स करून घेऊया. या पिठामध्ये मी थोडेसे पाणी ओतून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीचे पीठ आपल्याला इथे तयार करायचे आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशा प्रकारे. आता आपण आप्पे बनवायला घेणार आहोत. त्याआधी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा सोडा, खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता आपण हे छान असे फेटून घेऊया. इथे आता आपले आप्प्याचे पीठ तयार झालेले आहे. आता आपण त्याचे आप्पे बनवून घेऊया. चला तर मग हे बघा, आप्पे पात्र हे छान असे गरम झालेले आहे. आता आपण ब्रशच्या साहाय्याने याला तेल लावून घेऊया. या पद्धतीने तेल लावल्यामुळे आपले आप्पे त्याला चिकटणार नाही आणि छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये आपण थोडेसे तेल ओतून घेणार आहोत. आता चमच्याच्या साहाय्याने हे पीठ आपण या आप्पे पात्रामध्ये भरून घेऊया. या आप्प्याचे मोल्ड आपल्याला पूर्ण असे पिठाने भरून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे सर्व भरून घ्यायचे आहे. यानंतर यावरून आपण थोडेसे आणखी तेल टाकून घेऊया. यामुळे आप्पे छान असे कुरकुरीत बनतात आणि 7 ते 8 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, एका साईडनी छान असे हे आप्पे शालो फ्राय झालेले आहे. आता आपण ते दुसऱ्या साईडनीही फ्राय करून घेऊया.
हे बघा, आपले पिठाचे बॅटर हे अगदी परफेक्ट असे तयार झाले होते, त्यामुळे हे आप्पे अजिबात या पात्राला चिकटलेले नाहीये आणि छान असा याला गोल्डन कलरही आलेला आहे. आता आणखी 3-4 मिनिट आपण हे दुसऱ्या साईडनेही शालो फ्राय करून घेऊया. हे बघा, इथे हे आपले आप्पे तयार झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपले आप्पे तर तयार झालेले आहे. आता यासोबत खाण्यासाठी छान अशी चटपटीत चटणीही आपल्याला तयार करायची आहे. तर ती कशी बनवायची ते आपण आता बघूया. इथे मी खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण हे घेतले आहे. या सर्व वस्तू आता आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये ओतून घेऊया. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण हे बारीक असे वाटून घेणार आहोत. हे बघा, इथे मी हे चटणीचे बॅटर तयार केले आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असे आपली ही चटणी इथे तयार झाली आहे. आता या चटणीला आपण थोडासा तडका देणार आहोत. इथे मी कढीपत्ता, लाल मिरची आणि जिरे आणि मोहरी हे तेलामध्ये ओतून घेतले आहे. आता हा तडका आपण या चटणीमध्ये टाकून घेऊया. हे बघा, किती सुंदर अशी आपली ही चटणी इथे तयार झालेली आहे. आणि हे बघा, आपली इथे नाश्त्याची प्लेटही तयार झालेली आहे. हे बघा, हे आपले आप्पे किती छान असे जाळीदार तयार झाले आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.